Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
राष्ट्रीय महामार्ग क्रमांक त्रेपन्न वरील उड्डाणपुलावर जात असलेल्या ट्रकला मागून धडक दिल्याने बोलेरोमधील एक जण जखमी झाल्याची घटना चौदा डिसेंबरच्या रात्री दरम्यान घडल्याची फिर्याद पंधरा डिसेंबर रोजी सिटी पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आली. प्राप्त माहितीनुसार ट्रक चालक उदयराज सिंग त्रिभुवन सिंग राजपूत, वय पासष्ट, राहणार गुरुनानक फार्मसी कॉलेजजवळ, काशीनगर, कामठी रोड, नागपूर हा आपला ट्रक क्रमांक एम एच चाळीस सी एम आठ शून्य पाच शून्य राष्ट्रीय महामार्ग क्रमांक त्रेपन्न वरील उड्डाण पुलावरून जात असता मागून भरधाव वेगाने निष्काळजीपणे बोलेरो पिकअप मॅक्स क्रमांक एम एच एकोणवीस सी वाय आठ सहा सात सातच्या चालकाने मागून ट्रकला जबर धडक दिल्याने बोलेरो गाडीमध्ये बसलेल्या पुंडलिक फत्रू भोई हा जखमी झाल्याचा ट्रक चालकाच्या फिर्यादीवरून बोलेरो चालक याच्या विरुद्धच्या सिटी पोलीस ठाण्यात कलम दोनशे एक्क्याऐंशी, एकशे पंचवीस ए बी एन एस नुसार गुन्हा दाखल करून पुढील तपास ठाणेदार अजित जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक पवार करीत आहे. प्रतिनिधी दीपक थोरात, महाराष्ट्र twenty four news, Murtijapur.
Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.